महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून राज्यात राजकीय गोंधळ सुरूच आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये वीज कंपनीकडून खंडणीचा प्रयत्न उधळून लावण्याच्या प्रयत्नातून अपहरण करण्यात आले होते. यानंतर त्यांची हत्या करण्यात आली. आता या हत्याकांडाचे भयानक आणि हृदयद्रावक चित्रेही समोर आली आहेत. हे हत्याकांड महाराष्ट्राला हादरवणारे ठरले आहे. आता संतोष देशमुखांचा एक जुना व्हिडिओ व्हायरल होत आहे. यात ते भाषण करताना दिसत आहेत. संतोष देशमुख हे 10 वर्षे मस्साजोगचे सरपंच होते. या काळात त्यांनी अनेक चांगली कामे केली आहेत. दारूबंदीसाठी त्यांनी मोठे प्रयत्न केले आहेत. संतोष देशमुख हे शांत स्वभावाचे होते. त्यांनी त्यांच्या कामातून प्रसिद्धी मिळवली होती. पण नंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. अशातच त्यांचे व्हिडिओ आणि फोटो समोर आले. हे पाहून सर्व स्तरातून हळहळ व्यक्त करण्यात आली होती. आता त्यांचा अजून एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. यात ते त्यांचा प्रचार करत असल्याचे दिसून येत आहे. व्हिडिओनुसार ते प्रचार करत असल्याचे समोर आले आहे. यात त्यांच्या साधेपणाची झलक दिसून येत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेक नेटकऱ्यांनी हळहळ व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे आरोपीवर संताप व्यक्त केला आहे. ते गरिबांसाठी लढणारे नेते होते. मातीशी नाळ जोडलेला माणूस म्हणून त्यांच्याकडे पाहिले जायचे. यातील भाषणाचा त्यांचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या भाषणातही त्यांची तळमळ दिसून आली आहे. या व्हिडिओत संतोष देशमुख म्हणतात की, मला गरिबांसाठी काम करायचे आहे. मलाराजकारण कमी आणि समाजकारण जास्त करायचे आहे. समाजकारणाची मला पहिल्यापासून आवड आहे. मी व्यसनमुक्तीपासून फार झटलो आहे. जवळपास 10 वर्षांपासून माणसांची दारू सोडवण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. मी कधी पैशांच्या मागे गेलो नाही. दुष्काळात स्वखर्चाने गावाला मदत केली आहे. हे त्यांच्या शेवटच्या भाषणातील वाक्य होती. हे त्यांचे भाषण आता व्हायरल होत आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.